परवा व्हॉट्सअपवरचा एक मेसेज वाचलाय, हिंदू धर्मामध्ये वृद्धाश्रमांची संख्या जास्त आहे, इतर धर्मियांमध्ये वृद्धाश्रमांची संख्या नाही आहे, वृद्धाश्रमच नाही, कारण इतर धर्मातली मंडळी आपल्या आईवडिलांना उत्तम सांभाळतात. आज आम्ही संत परंपरेचे पाईक आहोत, पण तरी सुद्धा आमच्याच कार्ट्यांना, आमच्याच पोरांना आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमाची वाट का दाखवावी लागते? किती दैव दुर्विलास आहे. या भारत देशामध्ये आम्ही जन्माला आलो की जिथे या मातीतनं एकेकाळी घराघरातनं सोन्याचा धूर निघायचा श्रोते हो, इतकी श्रीमंती, अध्यात्मज्ञानाची भौतिक श्रीमंती. आमच्या गोपाळकृष्णांची तर सोन्याची द्वारका होती इथं पश्चिम सागरामध्ये भगवंतांनी स्थापन केलेली. मग मला सांगा, इतक्या संपन्न देशामध्ये आम्ही जन्माला आलो, भगवंतांनी आम्हाला जन्म दिला आणि तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक, सृष्टीचा निर्माता, वेदवचन एकोहम बहुस्याम, तो एकटा होता, त्याला अनेक व्हायची इच्छा झाली, म्हणून त्यांनी आपल्या मायेचा म्हणजे प्रकृतीचा आधार घेतला, पुरुषांनी प्रकृतीचा आधार घेतला आणि सृष्टीची निर्मिती केली. ही सबंध सृष्टी भगवंताची माया म्हणून कार्यरत आहे आणि मायाधीनम जगत सर्वम, सगळं जग मायेच्या अधीन आहे बरं का. आणि अशा या जगामध्ये भगवंत तुमच्या माझ्याकडून सगळं करून घेतोय. ती चितकला, ती चित शक्ती तुमच्या माझ्या आतमध्ये आहे, म्हणून तर सर्व देह चालविते, हालविते, बोलविते. आपण तिची प्रार्थना करतो ना, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्या भगवतीची आम्ही प्रार्थना करतोय, ती शक्ती रूपाने, चेतना रूपाने तुमच्या माझ्यामध्ये आहे. ती निघून गेली तर लोक म्हणतात उचला आता, काही उपयोग नाही, गर्दी जमते घरापुढे आमच्या. का? आतमध्ये असलेलं आत्मतत्व जोपर्यंत जागा आहे, जोपर्यंत पेटत आहे, प्रज्वलित आहे, तोपर्यंत आम्ही हलू शकतो, बोलू शकतो, सगळी कर्म करू शकतो. मग त्या भगवंतांची माऊली माझी म्हणते, या हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखांचा आरामू, परिभ्रांतासी कामो विषयावरी. या हृदयामध्ये मी रामू, हृदयात असलेला भगवंत ओळखायचा आहे ना, मग विषय चित्त होऊन उपयोग नाही. मला आज आनंद होतोय आपल्यासमोर या पुरुषोत्तम मासामध्ये सेवा करताना त्या पुरुषोत्तम भगवंताच्या गुणांचा मी परिचय आपल्याला करून देते, जी ओवी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीत लिहिली आणि त्या भगवंताला आपण षडगुणैश्वर्य संपूर्ण असं म्हटलंय. ती ओवी आपल्या सगळ्यांना आधी सांगते आणि मग या भगवंतांना खऱ्या अर्थी कुणी जाणलं, कुणी ओळखलं?
भारतवर्षामध्ये सबंध भारत ज्या दोन महापुरुषांनी, ज्या दोन दैवतांनी व्यापलाय श्रोते हो, ती दोन दैवता आपल्याला माहिती आहेत. पहिलं दैवत आहे राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज. की आज अयोध्येमध्ये नुसतं राम मंदिर नाही, राष्ट्र मंदिर उभारण्याचं काम चालू आहे आणि आम्ही सगळे त्या घटनेचे साक्षीदार आहोत, त्या राष्ट्र मंदिर उभारणीचे. आम्ही भाग्यवान आहोत. अनेकांनी येऊन इथे स्वाऱ्या केल्या, मंदिरं पाडली, जाळली, लुटालूट केली, सगळं केलं, तरी हिंदू धर्मसंस्कृती अशी पुन्हा उभी राहिली. मला एकाने परवा विचारलं, मोहनजोदडो, हडप्पा या सगळ्या संस्कृत्या उत्खनन करून लोकांनी शोधून काढल्या, सापडल्या, म्हणले तुमची हिंदू संस्कृती कुठं सापडत नाही? मी म्हटलं हिंदू संस्कृती कुठं शोधायची गरज नाही, उत्खनन करून शोधायची तर मुळीच गरज नाही, ती तुमच्या माझ्या रोम रोमात, हाडा मासात, रक्तात, मना मनात भिनलेली आहे आणि ती या पद्धतीने दृष्टीपथात आल्याशिवाय राहत नाही. अशी आमची हिंदू संस्कृती आहे. त्या संस्कृतीचे आम्ही पाईक आहोत याचा सार्थ अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे बरं, प्रत्येकाला. आज जो तो उठतो येतो, आमच्या धर्माविषयी वाटेल ते बोलतो, वल्गना करतो, गप्पा मारतो, निंदेची चिखलफेक करतो. आणि माझं नेहमीच एक वाक्य मी नेहमी सांगत असते की ज्यांनी बोलायला हवं ती माणसं बोलली नाहीत की मग नको त्यांचे आवाज वाढतात. समाजामध्ये दुर्जन सक्रिय होतात याचं कारण आहे सज्जन निष्क्रिय होतात. माझं वाक्य थोडं लक्ष देऊन ऐका. सज्जनांची निष्क्रियता दुर्जनांच्या सक्रियतेला कारण ठरते श्रोते हो. त्यामुळे दुर्जन सक्रिय का होतात, माणसं पाप का करतायत, समाजामध्ये आज अनाचार, अत्याचार, नको त्या गोष्टी वर्तमान पेपर उघडलं की का बरं ऐकायला मिळतात. रोजचं वर्तमानपत्र वाचून आमच्यापैकी बरीचशी मंडळी फक्त हळहळ व्यक्त करतात, अरे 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 एवढंच म्हणतात, आणि पारावर बसून हातामध्ये पत्ते आणि या देशात क्रांती झाली पाहिजे अशा गप्पा मारतात. झालं, याच्या पुढे काय? मला असं वाटतं जगाचा तो भार आपुल्या शिरावर ऐसे थोडे तर वाटू द्या हो, या भावनेनी परम आदरणीय दिलीप शिंदे काकांसारखं कार्य करणारी माणसं इथे समाजामध्ये निर्माण व्हावीत आणि त्यांनी मोठ्या आनंदाने की मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेनी असं अशा पद्धतीने कार्य, अर्थात त्यांना प्रेरणा देणारे त्यांचे महाराज आहेत गगनगिरी महाराज, ती कृपा, ती प्रेरणा, तो आशीर्वाद मिळाल्याशिवाय हे काही घडत नाही. फार मोठी कृपा असावी लागते, फार मोठं भाग्य असावं लागतं. डोंगरे शास्त्रीजी असं म्हणायचे, कथा के लिए, कीर्तन के लिए जाने की हमारी औकात क्या है. पहिल्याच दिवशी हा शब्द वापरायचा, तरी लोक यायचे बरं का कथेला.
हाँ, कथा के लिए जाने की हमारी औकात क्या है? कथा के लिए तो वो जाते हैं जिनको बाके बिहारी बुलाते हैं. भगवंत आम्हाला बोलावतो म्हणून आम्ही इथं येतो बरं का. वारीला सुद्धा जाऊ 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 म्हणून जाणं होतं का? यंदा नाही, पुढच्या वर्षी जाऊ, राहू दे पुढच्या वर्षी जाऊ, असं करता करता राहूनच जातो. पण आम्ही इकडे आमची पावलं वळण्याला कारण भगवंतांची आमच्यावर असलेली कृपा आहे. म्हणून म्हटलं धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाच, जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखील या. आणि आज ज्या भगवंताच्या कृपेने मी म्हटलं भारतवर्ष अखंड दोन विभूतिमत्वांनी, दोन अवतारांनी व्यापलेला आहे. एक म्हणजे प्रभू रामचंद्र आणि दुसरं म्हणजे भगवान द्वारकाधीश गोपालकृष्ण. आसी तू हिमाचल सगळा भारत या दोन महापुरुषांनी, या दोन अवतारांनी व्यापलेला आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे भगवान गोपालकृष्ण आणि इकडे उत्तरेकडून दक्षिणेकडे लंकेपर्यंत, अयोध्या ते लंका भगवान प्रभू रामचंद्र. मानदंड अशी ही दोन विभूतिमत्व आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये आहेत. पण बघा तुम्ही, रामांचा आदर्श आम्ही ठेवू शकतो. रामांचं जीवन हे एखाद्या तपस्व्यासारखं अनुकरणीय, मर्यादा पुरुषोत्तम आम्ही त्यांना म्हणतो रामप्रभूंना. आणि हे पूर्णावतार पुरुषोत्तम भगवान गोपालकृष्ण. इथे बघितलं तर अमर्याद जीवन आहे सगळं. रामांनी आपली ओळख सांगितली प्रभू रामचंद्रांनी, काय? आत्मानम मानुषम मन्ये रामम दशरथात्मज, असं प्रभू रामचंद्र म्हणाले की मी मनुष्य म्हणून जन्म घेतलाय, मी दशरथाचा आत्मज, मी दशरथाचा पुत्र आहे, मी माणूस म्हणून जन्माला आलोय, मनुष्यत्वाच्या सगळ्या मर्यादा मला आहेत. हे कोण म्हणतंय? प्रभू रामचंद्र. आणि इकडं विचार आमच्या गोपालकृष्णांना. गोपालकृष्ण म्हणले सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, सगळं त्याग करा म्हणाले, इथे या, माझ्या पायाशी या, मी देव आहे, मी भगवान आहे. हे त्यांनी वेळोवेळी ठासून सांगितलंय आपल्या प्रत्येक अवतारात. म्हणून याच भगवंतांना ओळखणारं आजपर्यंत जगाच्या पाठीवर कुणी नाहीये बरं. आपल्यापैकी कुणी असं सांगू शकतं का मला गोपाळ कृष्ण कळाला, मला कृष्ण कळाला, असं कुणीही म्हणू शकत नाही. मला कृष्ण कळाला असा दावा आम्ही करू शकत नाही. असं सांगणारी एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज. त्यांना महाराज का म्हणायचं? छत्रपतींना कृष्ण परमात्मा कळाले, कृष्ण नीती कळाली. मी सांगत होते माऊलींची एक ओवी बरं का.
सगळ्यांच्या परिचयाचे प्रसिद्ध आहे. षडगुणैश्वर्य कुणाला म्हणायचं? षडगुणैश्वर्य भगवंत कुणाला म्हणायचं? ऐका ज्ञान वैराग्य ऐश्वर्य यशश्री औदार्य हे साही गुणवर्य वसती जेथ. सहा गुणांचा जो स्वामी आहे त्याला भगवान म्हटलंय. भगवान कुणाला म्हणायचं? भग म्हणजे गुण आणि वान म्हणजे व्यापणं. गुणांनी जो व्याप्त आहे त्याला भगवान म्हणायचं. आणि गुणांनी व्याप्त असलेला एकमेव गुणाधीश षडगुणैश्वरी असा जर कुणी असेल तर तो परमात्मा गोपाळकृष्ण आहे. त्याच्या नावाचा हा मास आहे, पुरुषोत्तम मास आहे, पूर्णावतार आहे भगवंत. मल्टी डायमेन्शनल असं जर मराठीत बोलले मी तर लवकर कळेल आपल्याला. मल्टी डायमेन्शनल चरित्र आहे गोपाळकृष्णांचं, अगदी त्यांच्या सुदर्शन चक्रासारखं. किती कितीही बघा, कितीही आपण अभ्यास केला तरी ते चरित्र आपल्याला लवकर कळत नाही, असे भगवंत आहेत. आणि रामांचं चरित्र अगदी त्यांच्या बाणासारखं आहे, एक बाणी एक वचनी पररमणी जननी मानी. म्हणून उत्तम खोटं कसं बोलायचं हे ज्यांच्या पायाशी बसून शिकावं असे आमचे गोपाळकृष्ण आहेत. उत्तम चोरी कशी करायची हे ज्ञान भगवंताला आहे. आणि इतक्या खोड्या केल्या, गोकुळामध्ये असू देत, मथुरेमध्ये असू देत, पुढे द्वारकेमध्ये असू दे, आणि पुढे योगेश्वर श्रीकृष्ण जगद्गुरु श्रीकृष्ण म्हणून ज्यावेळी भगवद्गीता सांगितली कुरुक्षेत्रावर अर्जुनाला, अर्जुनाच्या निमित्ताने तुम्हाला मला सगळं सांगितलं. सिदंती मम गात्राणी मुखंच परिशिष्यती म्हणणारा अर्जुन की मला माझेच आपतेष्ट नातेवाईक समोर दिसतायत, माझे हातपाय लटलटतायत, देवा मी करू काय, मला नाही लढतायत, शस्त्र गळून पडली. अशा वेळी भगवंत त्याला सांगतात, अर्जुना उठ, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्षसे महिम. रणांगणावर धारातीर्थी पतन पावलास तर स्वर्गात पोचशील आणि जिंकला तर तुझं राज्य आहे, धर्माचं राज्य आहे, लक्षात ठेव अर्जुना. या पद्धतीने भगवंतांनी अर्जुनाला सांगावं. अर्जुनाच्या निमित्ताने तुम्हाला मला भगवंत उपदेश करतायत, उठा, जागे व्हा. उपनिषदकार म्हणाले उत्तिष्ठत जागृत प्राप्य वरान्न बोधित. उठा, जागे व्हा आणि थांबूच नका म्हणले, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. मग नक्कीच जागं राहून करायचंय काय? 77वा स्वातंत्र्य दिन आमचा आहे परवा, बरोबर ना? 15 ऑगस्ट आहे ना परवा, 15 जानेवारी आणि 26 ऑगस्ट नाही का? जागे आहेत ना सगळे? हा, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी 2 दिवस फार ओतू जातं आमचं देशप्रेम. 14 फेब्रुवारीला तर आमच्याकडे प्रेमाचा महापूरच येतो. काय ते व्हॅलेंटाईन डे, किती दिवस आम्ही खरकटं खाणार हो लोकांचं? नको त्या गोष्टी. प्रेम करायला दिवस लागतो का? प्रेम मातीवर करावं, प्रेम आईवर करावं, प्रेम सत्पुरुषांवर करावं, प्रेम आपल्या गुरुजनांवर करावं, प्रेम देवावर करावं. जे आमच्या जनाबाईंनी केलं, जे कान्होपात्रींनी केलं, जे मीराबाईंनी केलं, जे राधेंनी केलं, आमच्याकडे आम्ही प्रेमाला अत्यंत हिडीस किळसवाणं रूप देऊन टाकलं आणि परिणामी प्रेमाचा खरा अर्थच आम्हाला कळेना. म्हणून गोपाळकृष्णांच्या चरित्राचा या महिन्यात अभ्यास करायचा, पुरुषोत्तम मासामध्ये. भगवान गोपालकृष्ण उत्तम पती, उत्तम सखा, उत्तम वल्लभ ज्याला म्हणावं, उत्तम पुत्र, उत्तम नातू, उत्तम भाचा, उत्तम आजोबा, सगळी उत्तम भाऊ. द्रौपदीचा भाऊ होता की नाही तो, सगळी नाती निभावली. सगळी नाती या एका महापुरुषांनी अत्यंत सुंदरतेने निभावली. म्हणून त्याचं षडगुणैश्वर्य आमच्या ज्ञानोबा माऊली सांगतात, ऐका ज्ञान वैराग्य ऐश्वर्य यशस्वी औदार्य हे साही गुणवर्य वसती जेथ. मग असा षडगुणैश्वर्य परमात्मा कुणाला कळाला? आजपर्यंत हजारो वर्षानंतर एकच व्यक्ती अशी होती भारताच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झाला होता 1630 साली फाल्गुन वद्य तृतीयेला छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्यांना जेवढे कृष्ण परमात्मा कळाले तेवढे आमच्यापैकी कुणालाच नाही कळालं असं मी ठासून धाडसाने विधान करेन. कारण छत्रपतींनी जेवढी कृष्ण नीती आचरण केली, धुरंधर राजकारणी असलेले भगवान गोपाल कृष्ण, रसज्ञ, नीतिज्ञ, मर्मज्ञ, रसिक असलेले भगवंत. बघा, तो कलाकारांना प्रिय आहे, तो उपासकांना प्रिय आहे, तो साधूंना प्रिय आहे, तो चित्रकाराला प्रिय आहे. चित्र काढायचं झालं, कृष्णाचं चित्र पटकन आम्ही आवडीने काढतो, नुसतं मोरपीस बासरी काढली तरी जमतं. गायकांना प्रिय आहे तो, त्याच्या हातात बासरी आहे, तो कलेचा उपासक आहे. सगळ्यांना प्रिय असलेला. आणि अजून पुढं सांगू का, निंदकांना सुद्धा तोच प्रिय आहे. जे निंदा करतात की नाही आमच्या देवावर, त्याला पहिला कृष्णच दिसतो. कृष्णाने एवढ्या केल्या, 16,108 स्त्रिया कृष्णाने केल्या, तरी सुद्धा म्हणले बसला की समाधी लागायची त्याची. आमची एक आहे तरी आमची समाधी व्हायची वेळ येते. कृष्ण समाधी लावून बसत होते, एवढ्या स्त्रिया होत्या. अहो, एवढ्या स्त्रिया होत्या मान्य, पण त्या सगळ्या स्त्रिया नरकासुराच्या तावडीतनं सोडवून आणलेल्या होत्या की ज्यांना समाज स्वीकारत नव्हता, समाज व्यभिचारी नजरेनं या पोरींकडे पाहत होता. अशा स्त्रियांचा पती म्हणून भगवंतांनी स्वतःला घोषित केलं की काळजी करू नका, आजपासून मी तुमचा पती आहे. भारी या स्वरूपामध्ये या सगळ्या बायकांचा स्वीकार केला. आपल्याला जमेल का? जमेल? उगच उचलली जीभ लावली टाळ्याला. आपल्याकडची पद्धत आहे कुणीही यावं आणि कुणीही आमच्या देवी देवतांची टिंगल करावी, आमच्या सत्पुरुषांची टिंगल करावी, नको त्या वल्गना आमच्या धर्माबद्दल करावा आणि त्या आम्ही शांतपणे ऐकून घ्याव्या. याचं कारण खरं सांगू का, आमच्या घरामध्ये आम्हाला धर्म शिक्षणच दिलं जात नाही.
मला सांगा, आज इथे बसलेल्या लोकांना मी एक प्रश्न विचारते. आपण सगळे उपासक आहात, पायीक आहात, वारकरी संप्रदायाचे साधक आहात, नामधारक आहात, उपासक आहात, पण किती जणांच्या घरामध्ये सगळे एकत्र बसून उपासना करता? सगळे एकत्र बसून संध्याकाळच्या वेळेला देवासमोर बसून उपासना करता? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणून आम्ही जप करतो. एक माळ रोज राष्ट्राय स्वाहा इदन्न मम असं म्हणून आम्ही अर्पण करावी राष्ट्रमातेच्या चरणी, देशमातेच्या चरणी. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक वाक्य आहे, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो. सावरकर म्हणायचे, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचं आम्ही काहीतरी देणं लागतो. काय अनंत कोटी ब्रह्मांड नायकाची कृपा आहे तुमच्या माझ्यावर. बघा ना, तुम्ही थोडंसं विचार करा. आपण कधी विचार करतो का, हु I am, मी कोण आहे, what is the mission of my life, मी काय करायचं इथं येऊन? अमुकच आईवडिलांच्या पोटी, अमुकच गावात, अमुकच मातीत, अमुकच राष्ट्रात, अमुकच जिल्ह्यात माझा जन्म का झाला, याचा कधी आपण विचार केला का हो? सृष्टी निर्मात्या भगवंतांनी एवढी सुंदर सृष्टी निर्माण केली, एवढं मोठं ब्रह्मांड नायक आम्ही त्याला म्हणतो. त्या ब्रह्मांडाच्या पसाऱ्यामध्ये अनेक सूर्यमाला आहेत, गॅलेक्सी आपण त्याला म्हणतो. त्याच्यामध्ये अनेक आकाशगंगा आहेत, त्या आकाशगंगेमध्ये अनेक सूर्यमाला, त्या सूर्यमालेमध्ये अनेक ग्रह उपग्रह, त्यामध्ये पृथ्वी नावाचा आपला, आपण सगळे ऐकताय का? हात वर करा बरं. हा, पृथ्वी नावाचा आपला ग्रह आहे ना, उपग्रह आहे ना, पृथ्वीवर राहतो ना आपण. मग या पृथ्वीमध्ये आमचं भूगोल आम्हाला असं सांगतं की 71% पाण्याचा भाग आहे आणि 29% जमिनीचा भाग आहे. त्या जमिनीमध्ये खंडप्राय पृथ्वी विस्तारली आहे. त्या जमिनीवरती अनेक देश आहेत जगामध्ये, त्यातला आमचा मेरा भारत महान 1947 नंतरचा. या भारतामध्ये अनेक राज्य आहेत, अनेक केंद्रशासित प्रदेश आहेत, 28 राज्य, 9 केंद्रशासित प्रदेश. त्यामध्ये आमचं राज्य महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये अनेक तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये अनेक गावं आहेत आणि त्या गावामध्ये आमचं कुठेतरी गाव आहे, तिथं अनेक घरं आहेत, त्या घरामध्ये आमचं घर आहे, त्या घरात म्हणले अनेक माणसं राहतात, पण तरी सुद्धा त्या माणसांच्या मध्ये मला हाडामासांनी जन्माला घातलं देवाने. मग एवढ्या मोठ्या सृष्टीच्या पसाऱ्यात भगवंताचं तुमच्या माझ्याकडून काहीतरी तर अपेक्षा असेल की नाही, काहीतरी देणं लागतो की नाही आम्ही? मग काय करावं? आम्ही रोज माता भगिनी तुळशीला रोज पाणी घालतो की नाही? पाणी घालत असताना लगेच तुळशीला घालून माघारी घरात येतो का? नाही ना. आजूबाजूच्या रोपट्यांवर पटकन तेवढ्यातले तेवढ्यात गडबडी शिंपडून माघारी येतो का हो? कारण आम्हाला असं वाटतं की आम्ही कुणाचं तरी काहीतरी देणं लागतो.
उगीच यायचं, नुसतं खायचं प्यायचं आणि वेळ आली की निघून जायचं, हे मानवी जीवनाचं इति कर्तव्यता नाही. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे ही सार्थकता आहे जन्माची. परमार्थशास्त्रातली सच्चिद आनंद स्वरूप पदवी घेण्या इतकं या देहाचं भाग्य आहे. आणि ते भाग्य मिळायचं असेल तर गोपाळ कृष्णांचं चरित्र आम्हाला समजावून घ्यावं लागेल. ते चरित्र ज्यांनी आकलन केलं त्या छत्रपती शिवप्रभूंचं चरित्र आम्हाला समजावून घ्यावं लागेल. भगवंतांचा ज्ञान हा सगळ्यात मोठा एक गुण आहे बरं का. पहिला ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य. बस मी 6 गुण सांगणार आहे, आपला जास्त वेळ नाही घेणार. ज्ञान हा भगवंतांचा पहिला गुण आहे. मग ज्ञान म्हणजे काय हो? फिजिक्स, केमिस्ट्री, हा भूगोल, गणित, इंग्लिश असलं काही आहे का? डिग्री? नाही नाही नाही. हे भौतिकातलं ज्ञान तर होतच देवाला, पण या पलीकडे जाऊन आत्मस्वरूपाचं ज्ञान. कोहम कथमिदम जातम, आचार्य जगद्गुरु शंकराचार्य म्हणाले, मी कोण आहे? कोहम कथमिदम जातम, मला कुठं जायचंय, मी का जन्माला आलोय, मी कोण आहे, हु I am, याचा विचार आम्ही कधी केलाय का हो बारकाव्यानी? कधी स्वतःला विचारलंय का मी कोण आहे? आम्ही नावानी इथे जन्माला आलो, लोकांनी आम्हाला नाव दिलं. काय गंमत आहे बघा, बारशाला पाळण्यात घालतात, आधी नाव ठेवतो, नंतर आमचं काम जसं असेल तशी लोक नावं ठेवतात. नाव, मराठी भाषा किती गोड आहे बघा, एक फक्त अनुस्वार लागला, नाव आणि नाव. त्यामुळे कर्म जसा असेल तसा आचार असेल तशी लोकांकडून आम्हाला सहानुभूती किंवा जो काही लोकांकडून आम्हाला वागणूक मिळायची ती मिळणार आहे. मला सांगायचंय, ज्ञान हा भगवंतांचा पहिला गुण आहे. आणि ते ज्ञान गीतेमध्ये भगवंत म्हणतात, न हि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. ज्ञानाशिवाय पवित्र गोष्ट या जगात दुसरी कुठलीच नाहीये, कुठलीच नाही. ते ज्ञान असं आहे, झाकलेलं द्रव्य आहे म्हणाले, कुणी चोरूनच नेऊ शकत नाही. ज्ञानाची चोरी होऊ शकते का हो? नाही. संपत्तीची चोरी होऊ शकते. ज्ञानी माणूस निश्चिंत झोपू शकतो, पण ज्याच्याकडे संपत्ती आहे त्याला डोळ्याला डोळा नाही लागत, चोरी होईल का काय, रात्री येतील की काय. पण ज्याच्याकडे ज्ञान आहे ते ज्ञान चोरून नाही घेऊ शकत कुणी. म्हणून ज्ञान हे भगवंतांचं सगळ्यात मोठं ऐश्वर्य आहे, गुण आहे हा षडगुणैश्वर्यापैकी. आणि ते ज्ञान भगवंतांना होतं. मी कोण आहे, आत्मस्वरूपाचं ज्ञान ज्याला म्हणतात. अलीकडं आमच्या समाजामध्ये सेल्फ रिअलायझेशन, स्वतःला ओळखा, अशी वर्कशॉप बरीच घेतली जातात बघा. या फी भरा आणि मी कोण आहे याचं उत्तर समजून घ्या. काय गरज आहे हो, काय गरज आहे या सगळ्याची, मला सांगा. या सगळ्याची उत्तर देणारे ग्रंथ तुमच्या माझ्या जवळ आहेत. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आहे, नाथांचं भागवत आहे, तुकोबांची गाथा आहे. आम्ही काय करतो, महिला वर्ग डॉक्टरांकडे जातो, पावसाळ्याचे दिवस आहे, जरा कणकण आली, ताप आला, जातो की नाही? डॉक्टर काय करतात, प्रिस्क्रिप्शन लिहून देतात, चिठ्ठीवर औषधं लिहून देतात. ती औषधं आम्ही मेडिकलमध्ये जातो, ती औषधं आणतो, घरी येतो, घरी देवाघरात देवघरासमोर ती औषधं ठेवतो, बरोबर ना? देवापुढं ती औषधं ठेवतो, त्याला हळदी कुंकू वाहतो आणि काय म्हणतो, आता बरं वाटेल, बरोबर ना? असं करतो का हो आम्ही? नाही ना. ती औषधं घेतो, घेतली पाहिजे तर आम्हाला फरक पडेल, गुण येईल. मग ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा, माऊलींचं हरिपाठ, नाथांचं भागवत, ही सगळी औषधं आहेत तुमच्या माझ्याकरता. आमच्या जीवनाच्या सगळ्या समस्यांची, प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये आहेत. पण आम्ही मात्र ते एका छान रंगीत कपडामध्ये बांधून ठेवतो, देवापुढं ठेवतो, त्याच्यावर हळदी कुंकू वाहतो. ते औषध जर घेतलंच नाही, वाचलंच नाही, म्हणून आज आनंद आहे आपण सगळे ज्ञानेश्वरीचं इथे वाचन करता आहात. ते जर नाहीच आम्ही औषध घेतलं तर आम्हाला गुण कसा येईल मला सांगा? फरक पडेल का? गुण येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळायची असेल तर हे औषध म्हणून घ्यावं लागेल. आणि ते गोड औषध आहे हो, अजिबात तोंड कडू होणार नाही, अजिबात नाही, अत्यंत गोड औषध आहे. कसं बोलायचं, कसा आचार करायचा, कसा व्यवहार करायचा, कसं वागायचं, हे सगळं आम्हाला सांगितलं. आज ज्ञान नाहीये, धर्माचं ज्ञान नाहीये, परिपूर्ण अवस्थेतलं ज्ञान आम्हाला मिळत नाही. म्हणून प्रत्येक घरातलं अगदी 2 वर्षाचं कार्ट असतं, 5 वर्षाचं पोरगं असतं, पण घरातल्या 70-75च्या एखाद्या आजीला, एखाद्या आजोबांना काय म्हणतात, गप, तुला काही कळत नाही. आणि ते तसं म्हणलं कार्ट की बाकीची सगळी माणसं हसतात, कसलं हुशार आहे पोरगं. अहो 2 वाजवल्या पाहिजेत कानाखाली त्याच्या त्यावेळी. आपल्याकडे शास्त्र परंपरा आहे, लालयेत पंचवर्षाणी दशवर्षांनी ताडयेत. 5 वर्षाचा मुलगा आहे की नाही तोपर्यंत त्याचे लाड करायचे. काय म्हणाले सुभाषितकार? 5 वर्षाचा असेपर्यंत लाड चालतात, दशवर्षांनी ताड येत म्हणले. 10 वर्षाचं कार्ट झालं की त्याला मग फटके द्यायचे चुकला की. आपण चुकतच नाही, आपण त्याला चुकांची इतकी मुभा देतो की मग लहानपणी बापाच्या गालावर अशी हळू चापट मारणारं पोरग, बाप हसतो, माझं पोरग किती हुशार आहे बघा कसं मारतंय. आणि ते मारताना अजून मोठं झालं की ते हाताऐवजी फक्त लाथ वापरतं. परवा व्हॉट्सअपवरचा एक मेसेज वाचलाय, हिंदू धर्मामध्ये वृद्धाश्रमांची संख्या जास्त आहे, इतर धर्मियांमध्ये वृद्धाश्रमांची संख्या नाहीये, वृद्धाश्रमच नाही, कारण इतर धर्मातली मंडळी आपल्या आईवडिलांना उत्तम सांभाळतात. आज आम्ही संत परंपरेचे पाईक आहोत, पण तरी सुद्धा आमच्याच कार्ट्यांना, आमच्याच पोरांना आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमाची वाट का दाखवावी लागते? किती दैव दुर्विलास आहे, किती दुर्दैव आहे आमच्या मातीचं बघा तुम्ही. मग कधी कधी असं वाटतं की इतक्या या घरातून, प्रत्येक घरातनं सोन्याचा धूर निघत होता, अशी श्रीमंती या संस्कृतीची आहे, तरी सुद्धा आम्ही पाश्चात्यांचं अंधानुकरण करतो. आणि किती दिवस करणार याचा विचार प्रत्येकाने करावा. वा वा, बरंसं नको आये मेहा आला की नाही? हवा होता ना, पडलेलाच नाहीये जूनपासून, नाही का? वरुण राज पर्जन्य राजाची भरपूर कृपा व्हावी एवढी गगनगिरी महाराजांकडं आपण प्रार्थना करूया या निमित्ताने. वा वा.
भगवंत तुम्हाला मला भरभरून देतो बरं का, देतो. तुकोबराय त्याला म्हणतात, माझी अल्पही वासना तू तो उदारांचा राणा. तू उदार आहेस भगवंता, तू द्यायलाच बसलायस. पण आम्ही माणसं अशी नतद्रष्ट आणि मूर्ख आहोत की आम्ही लबाड भक्ती करतो. आमच्या भक्तीमध्ये सकामता आहे, निष्कामता नाही. आम्ही जे काही करतो ना ते आम्हाला काहीतरी हवं असतं तेवढ्या पुरतं. म्हणून कबीरदास म्हणाले ना, दुःख में सुमिरन सब करे सुख में करे न कोय, जो सुख में सुमिरन करे तो दुःख कहा से होय. आम्ही सगळे फक्त दुःखात त्याला आठवतो. म्हणून कुंती मातेनी त्याच्याकडे दुःख मागून घेतलं होतं. आपण म्हणू काय वेडी आहे, दुःख मागितलं. आम्ही प्रपंचात सुखच मागतो की नाही? कुंती आत्या म्हणाली, देवा दुःखाचे सगळे डोंगर माझ्यावर कोसळू देत. का? कारण आम्ही माणसं अशी दुष्ट आहोत की तुला सुखात आठवत नाही रे. सुख आलं की आम्ही असे जमिनीपासून 2 फूट वरतीच चालतो, आम्हाला तू आठवतच नाही. दुःखामध्ये आम्ही तुझं स्मरण करतो. आणि हे ज्ञान भगवंतांना होतं, ते ज्ञान तुम्हाला मला मिळावं, भगवंताचं नाम घ्यावं की त्याचे गुण आमच्याकडे येणार. लहानपणी यशोदा मातेला मुख दाखवलं होतं उघडून, माती खाल्ली म्हणून, आठवतंय ना? गोपाळ कृष्णांनी गोकुळामध्ये ज्या लीला केल्या त्याच्यामध्ये आत्मस्वरूपाचं दर्शन सगळ्यांना दिलं, मी कोण आहे. ज्यावेळी बलरामदादांनी हाताला धरून आणलं, मैया मैया कान्हाने मिट्टी खाई म्हणून हाताला धरून आणलं, यशोदा माता म्हणली तोंड उघड, दाखव मला काय तोंडात, माती खाल्लीस कृष्णा? आई मी नाही खाल्ली माती, मी नाही खाल्ली माती म्हणून तोंड उघडायला लावलं. सगळं ब्रह्मांड दिसलं मुखामध्ये, विश्वरूपाचं दर्शन दिलं मुखामध्ये. का हो? ज्ञान होतं आत्मस्वरूपाचं, साक्षात परब्रह्म आहे याचं दर्शन दिलं. आणि गंमत सांगू का, विद्या वाचस्पती श्री शंकर अभ्यंकर एके ठिकाणी म्हणतात की देवाना लहानपणी माती खाल्ली. सगळीच लहान पोरं माती खातात की नाही? हो म्हणा, सगळ्यांनी लहानपणी माती खाल्ली आहे ना? सगळी पोरं लहानपणी माती खातात, आईचा मार खातात पण खातात. म्हणाले लहानपणी माती खाल्लेली चांगली असते. नीट ऐका बरं का, लहानपणी माती खाल्लेली चांगली असते. म्हणलं का? नाही म्हणे, मोठेपणी खायची वेळ येत नाही. मग लहानपणी माती खाल्ली ना, मोठेपणी खायची वेळ येत नाही. नाहीतर आता माती न खाता माती खाणारी माणसं बरीच आहेत. माती बरोबर सगळं खातात हो, युरिया खातात, सिमेंट खातात, पैसा खातात, शेण खातात, चारा पण खातात. कळणाऱ्यांना कळतं बरं, फार स्पष्ट नाही, सुज्ञास अधिक सांगणे न लगे, सगळं खातात. पण परिणाम आम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे, जे गोपाळकृष्णांना होतं आत्मस्वरूपाचं ज्ञान. ते ज्ञान भगवंतांनी अनेक वेळा पदोपदी दाखवलं, कुरुक्षेत्रावर दाखवलं, हस्तिनापूरच्या सभेमध्ये दाखवलं, अनेक ठिकाणी दाखवलं.